नमस्कार मित्रांनो, मी विकास ढोरे आता आलेलो आहे अहमदाबादला. मित्रांनो, मी रियाज मल्टीटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. माझ्यासोबत बसलेले आहे अनिल भाऊ जगताप. त्यांना मी डिसेंबर महिन्यामध्ये आपला अमृत दिले होते. तर त्यांना अमृत देण्याच्या आधी त्यांना काय त्रास होता, दिल्यानंतर त्यांना काय फरक पडला, हे आपण प्रत्यक्षात त्यांच्या मुखातून ऐकूया. बोला, तुमचं नाव सांगा.
माझे नाव अनिल सुखदेव जगताप, राहणार अहमदाबाद, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी रियास अमृत ज्यूस विकास साहेबांमुळे मला ते भेटले. त्यांनी मला एक कॉल केला की असं असं झाले म्हणून. मग ते म्हणले, तुम्ही रियास अमृत ज्यूस घ्या व आणि माझ्या मानाला भरपूर नायटा होता व ते रियास अमृत ज्यूस घेतल्यामुळे मला पहिली बॉटल संपली, 15 दिवसात मला भरपूर रिझल्ट आला व झोप पण चांगली यायला लागली, खाज पण कमी झाली. आता माझी मान निर्मळ आहे.
मला खूप त्रास होता.
मला भरपूर त्रास होत होता, पण आता एकदम क्लिअर आहे.
तर तुमचं या प्रोडक्टबद्दल काय बोलणं आहे की प्रत्येकाने प्रोडक्ट घ्यायला पाहिजे का?
नाही, घेतलंच पाहिजे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या अनिलदादांना छान प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे अमृतमुळे. मी तर म्हणतो प्रत्येकाला तुम्ही फक्त एक वेळेस तुम्ही घेऊन बघा, असा तोपर्यंत विश्वास होणार नाही, म्हणून तुम्हाला कळणार की याच्यामध्ये काय पावर आहे. धन्यवाद. हर रियास डगर रियास.